हाय नमस्कार मंडळी, तर कशा आहात सगळे? तर म्हणजे असं पुढं काम करते, तोंडात पण खाते. ॲक्च्युली मी काय करते, ते मसाला भाजते. तर हा का मसाल्याची सामग्री तयार केली आहे. चला आता मी तुम्हाला दाखवते आज माझ्या पद्धतीचा मसाला. तर चला झाली आपली मसाल्याची सुरुवात भाजण्यासाठी. तर पहिल्यांदा घेतली घेतलं तीळ भाजून, मस्त असं तीळ भाजून घेतलं. आता खसखस भाजतीये, खोबरं आहे, इकडं मिरच्या आहेत, अजून इकडं बाकीचे बाकीच्या मिरच्या आहेत, अजून ह्यात धणे आहेत, बरंच काही अजून सामान आहे. तर चला दाखवते तुम्हाला आणखी. तर आता आपला दुसरा आयटम, तिसरा आयटम भाजायसाठी घेतला आहे, तो म्हणजे आहे हे हे म्हणजे काय, तर हे आहेत धने. लवकर नाव ध्यानातच येत नाही माझ्या, हसं होतं कधी कधी. तर हे धने येतं. तर मी न एकही तेलाचा टिपका न टाकता मसाला भाजते. गेल्या वेळेसही तसाच भाजला होता आणि आत्ताही तसाच भाजला होता. तर गे गेल्या दोन बारीने मसाला गोलबेवरूनच आणला होता, आता नाही आणला, आता जायला वेळ बी नाही आणि त्या दिवशी लक्षात बी नाही राहिला. मग आता म्हटलं घरीच करा, घरीच करा, तर मग घरीच करा असा माझा मसाला. तर बघा इथं दोन आयटम भाजले, तर आता खोबरं भाजायला टाकायचे. आता मसाला बनवायची घाई आणि आमच्या नवरदेवाची सरबत करायची घाई. आता फेटा बांधायला आला तर मग मला म्हणतात सरबत कर, आणि मी दोन तास मोकळी होती. फेटा बांधायला दुपारीच आलं तर पण मी दोन तास मोकळी होते. मग मला तेवढ्या वेळात सांगायचं ना की पूजा सरबत कर म्हणून. आता मला सरबत करायला सांगितलं आहे आणि मी भाजते मसाला आणि मला कामात काम सांगितलं. बघितलं कसं काम आहे आमच्या नवरदेवाचं, <laughs> म्हणजे तुमच्या दाजींचं. आता हे सरबत बनवून द्यायचा, तर माझा मसाला भाजायचा, अजून ती एक फेटा बांधायचा आहे, त्याला माझ्या मिरच्यांना आडवं लगेच आलं, मिरच्या भाजायच्या राहिल्या. काय करावं बाई, लय वैतागवाडी. तर हसावं का रडावं तेच कळत नाही कधी कधी. हळूहळू बोलते कारण तिकडं बाहेर माणसं बसतात हॉलमध्ये आणि त्यामुळे माझा आवाज जरा जास्त नाही उंच झाला, तर हळूहळू बोलते. करते आता सरबत आणि देते दहाजीच्या. अर्धा किलोचाच करणार आहे मसाला बरं का. ॲक्च्युली अर्धा किलोचा मसाला मला बरेच दिवस जातो, तसं म्हणायचं बोललं तर तीन पाच चार पाच महिने जातो, पाच सहा महिने जातो. पण मी नंतर ना मग आता आता मसाला केला ना, यात्रेला मसाला करायचा, कारण यात्रेच्या वेळेस मग मग कसं असतं ताजा ताजा मसाला होतो. करते आता मस्त मसाला. चला आणखीन पुढचा पाहू. तर बघा मंडळी, माझं किती अवघड झाले. ह्यांची फेट्याची माणसं येऊन बसतात आणि माझ्या मिरच्या राहिल्या भाजायच्या. माझा लय मोठा कुट्टाणा झाला. आता पावणे पाच वाजले आणि दोन वाजल्यापासून मसाल्याची तयारी करते. दोन वाजता मिरच्या नीट करायला बसले, तिथून पुढं वसुधा उठली. वसुधा उठल्याच्या नंतर काय म्हणतात, हां वसुधा उठली, तिला पोहे केले, पोहे खायला घातलं आणि नेक्स्ट काम केलं. मग सगळ्या मिरच्या नीट केल्या. मिरच्या नीट केल्या की आता म्हटलं आता मसाला भाजायला घ्यावं झालं. ते घेतला मसाला भाजायला. मिरच्या नीट करत तर वाजल्या तीन साडेतीन वाजले आणि साडेतीन झाल्याच्यानंतर साडेतीन भाजाय करायला जाग लागच तो चार वाजले. आणि चार वाजल्यानंतर मी खोबरं काढून आणलं. खोबरं आपलं घरगुतीच खोबरं आहे. आणि खरं सांगायला गेलं तर ना ह्या खोबऱ्यात इतक्या प्रमाणात तेल आहे की सांगायला नको. आज तुम्ही माझा मसाला तुम्ही कुठून आणला ना मी तुम्हाला दाखवते. इतक्या प्रमाणात तेल आहे की मी एक टिपकाही न टाकता तेलाचा की ते हे होतं, इतका असं चिकट चिकट तेलकट मसाला होतो माझा. मी अनेकदा करून बघितलं, कारण आमच्या घरच्याच खोबरं आहे, त्यामुळे घरच्या खोबऱ्याचा मसाला असाच होतो माझा. आता फक्त राहिल्यात मिरच्या भाजायच्या. आमच्या शेतचं काम कधी होतं वाट बघायची. मसाला करायला लागली, सुरुवात केली. तीन चार आ पप्पांचं घे, पप्पांचं घे.
ए, तुझं दे.
नको ग, माझं कशाला.
तुझा मोबाईल.
दोन दिवस आजारी होती, आज ना ठणकेवर झाली, दोन दिवस पोटात दुखत होतं.
मम्मी, मम्मी, मला फोटो काढायचा कोणाचा आपण.
तर चला पप्पांनी पप्पांकडून की माझ्याकडे नाही मोबाईल, माझा मोबाईल काम करतोय.
ए, मम्मी, मम्मी, दे.
हा भांड तू म्हणतच नाही नमस्कार मंडळी, नाही देणार तू म्हणते.
दे माझ्याकडं. मला दे. फोटो काढायचंय. मम्मी,
तुझा पप्पा बोलतो तुला.
मला फोटो काढायचंय.
तर मी कुठपर्यंत आली होती माझ्या लक्षात नाही केलं. गोष्ट लागली मला भांडायला मोबाईल म्हणून. तर काय करू. तर चला आपला मसाला तयार करणार आहे आता आणखीन. आणि आपलं खोबऱ्याचं वैशिष्ट्य सांगायचं होतं ह्या बाबतीत की हे खोबरं आपलं घरगुती खोबरं आहे आणि आता आपल्याकडे अवेलेबल पण आहे बरं का. कुणाला पाहिजे असेल तर जरूर सांगा, त्याला कुरिअरने त्याच्या घरी पोचवेन. आणि स्पेशली हे खोबरं म्हणजे एकदम आता एक खायला गेलं ना तर एखाद्याला वाटेल असं विकतचं खोबरं आणतो आपण, त्या विकतच्या खोबऱ्याला एक वेळ टेस्ट नसते, पण हे एकदम गोड असं जास्त वेगळंच नाही लागत, सपाक नाही लागत म्हणतात ना ते कमी साखर कशी असती तसं हे नाही लागत, तसं नाही लागत. तर हे गोड, चवीला गोड आणि एकदम तेलकट. आणि आता कोणाला जर खोबऱ्याचे लाडू बनवायचे म्हटलं तर ते जर लाडू जर तुम्ही जर खोबरं वाटलं ना तर त्यातून तेल टपकतं.
मी केलं आहे म्हणून मला माहिती आहे हो, मला माय माहिती म्हणून तेवढी मी सांगते. आता ह्याच्यातून हे जर वाटलं आणि ह्याच्यातून तेल टपकतं, एवढं मी करून पण पाहिलं आणि ते तेल मी स्वतः खाल्ले, तेच तेल इतकं छान म्हणजे भातात मी वापरलं होतं, इतका छान वास यायचा, असं वाटायचं तो भात आणखीन खाऊ, जितका होता होईल एवढा खाऊ. पण आता झालं. आता दुसरी गोष्ट आहे तुम्हाला सांगते अजून. आणि ह्याची टेस्ट म्हणजे आता तुम्हाला तुम्ही खाल्ल्याच्या नंतर तुम्हाला समजेल की ह्याची टेस्ट कशी आहे. तर बघा माझा शेवटपर्यंत व्हिडिओ हा, आणि तुम्हाला आवडत असेल तर जरूर ऑर्डर करा, आपल्याकडे अवेलेबल आहे आणि अजूनही होणार आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर जरूर सांगा आणि आपला व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. आपल्या मिरच्या भाजल्यानंतर मसाला दाखवते तुम्हाला करून आणल्याच्या नंतर. तर हो का मंडळी, मिरच्या भाजल्या. ॲक्च्युली काय झालं, मिरच्या भाजल्या पण इतका ठसका लागला आहे, त्याला नको. पण आता काय करायचं, मिरच्या भाजल्या आणि आता तिला कुटायला द्यायचं आहे. आणि म्हटलं की तुम्ही तोपर्यंत कुठून दळायला ती कुटायचं आहे, तिथं कुटायला द्यायचं आहे. नंतर आता मसाला भाजून आणल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते कसा तेलकटपणा येतोय माझ्या मसाल्याला. आता नवीन खाद्य भेटले, वेगळंच आहे, प्रीमिक्स सगळं त्यात आले. तर चला ठीक आहे, ह्या गोष्टीवर आता मसाला भाजून आणल्यावरती, दळून आणल्यावरती तुम्हाला दाखवते कसा तेलकट होतो आपल्या खोबऱ्याचं वैशिष्ट्य.